नमस्कार, आपण आज साखळीपासून खांब कसे घालायचे ते शिकणार आहोत. आता मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये साखळी कशी घालायची शिकवली. तर हे बघा, अशा प्रकारे आपण साखळी घातली. 1 2 3 4 4 5 6 7 8 9 10 11 12. तर आपण एवढ्या 12 खांबावरच आपण 12 साखळीवर खांब घालून घेऊया. तर आता खांब ह्यामध्ये जायचं आहे, हा दोरा घ्यायचा आणि हे दोन काढून घ्यायचं. ह्याला म्हणायचं मोका खांब किंवा सिंगल क्रोशे. अशा प्रकारे हे खांब घालून घेतल्यावर असे तयार होईल. सिंगल क्रोशे किंवा मुका खांब. बघा बरं.
होतं इथं.